हा, ओमकार घेतोय आपण. सर्वप्रथम सर्वांचे आभार पेपरला आल्याबद्दल. ज्या मनस्थितीत मानसिकतेत तुम्ही आहात त्याच्यानंतर जर तुम्ही पेपरला येत आहात तर जिंदा हो तुम. ठीक आहे, ओके. आता आपण थोडा एक पाच मिनिटं प्रयोग करूयात परत एकदा. आपल्याला बरं वाटण्यासाठी लय गरजेचं आहे सध्या गोष्टी. ठीक आहे, आज तारीख आहे पाच आणि कदाचित संध्याकाळपर्यंत काही जो डिसिजन यायचा असेल तर तो येईल. मला वाटतं की आयोग पाच वाजता संध्याकाळी पाच तारखेला पाच वाजता पाच वाजून पाच मिनिटांनी असं सांगेल की एक्झाम एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. आलं लक्षात? तर उद्या कदाचित गर्दी वाढेल, राईट? कारण की मिक्स प्रतिक्रिया आहेत. काही जे आपले विद्यार्थी पण आहेत, माझे सिनियर पण आहेत फील्डवर, तर त्यांच्यापैकी काही लोक म्हणतात की आम्ही घेऊ शकतो, तसं आम्ही कळवलंय, पण काही लोक म्हणताय की आम्ही नाही घेऊ शकत. सो मिक्स आहे. तर काय व्हायचं ते होईल संध्याकाळपर्यंत. तर असं आहे की समजा आज नाही अभ्यास होते तर it is okay, right? म्हणजे आज त्यांनी म्हटलं तर आज संध्याकाळपर्यंत सांगू, पण ते आयोग आहे तर आज संध्याकाळपर्यंत नाही सांगणार, एकवीस डिसेंबरच्या आदल्या दिवशी सांगतील की उद्या पेपर आहे म्हणून, राईट? ठीक आहे. सो त्याचं त्यांच्यावर कंपल्शन नाहीये की कधी पुढे ढकलायचे, राईट? तर आपल्याला माहिती आहे की ते आदल्या दिवशी दोन दिवस अगोदर पण सांगू शकतात, तोपर्यंत आपण पॅनिक राहून चालणार नाही. अगदीच असं असेल की बाबा सर पेपरला वाचलं होतं चार किंवा पाच तारखेला आयोग कळवणार आहे, तर आज कळवेल, नाही कळवलं तर एक्झाम आहेच, राईट? असं तर काही नाही की एक्झाम पुढे गेल्यानंतर भारी वाटणार आहे आपल्याला, राईट? कारण की एकदा एक्झाम पुढे गेल्यानंतर एवढी रिव्हिजन करायची होती, एवढी रिव्हिजन करायची होती, ती झालेली आता. <laughs> ठीक आहे ना? म्हणजे ही आपली एक्झाम किती नऊ नोव्हेंबरला होणार होती, राईट? आता ती एकवीस डिसेंबरला गेली, तर रिव्हिजनचा पण पार्ट राहिला नाही. त्यात तुम्ही टेस्ट सिरीज घेतल्या, तर टेस्ट सिरीजला आम्ही आलोय, म्हणजे जे काही पन्नास साठ टेस्ट पेपर सोडवायचं मिनिमम टार्गेट होतं तेही जवळपास कम्प्लीट होत आलंय. पण अजून काही कारण नाही आपल्या बाजूने तरी एक्झाम पुढे जायला, राईट? त्याच्यामुळे आयोगाला रिक्वेस्ट असेल की आहे तीच वेळेत घ्या, आणि जर पुढे जात असेल तर आम्ही त्यालाही तयार आहोत, आपलं आता दुसरं काहीच नाही, राईट? ठीक आहे. सो बाकीच्या म्हणजे आज असं होईल की आज आपण अनालिसिस केलं एक दीड वाजेपर्यंत आणि नंतर तुम्ही रूमवर गेलात किंवा अभ्यासिकेत गेलात आणि समजा अवांतर गोष्टी वाचायचा, पेपर वाचायचा, थोडंसं रिलॅक्स व्हा. अगदीच नसेल होत अभ्यास तर it is totally fine, म्हणजे संध्याकाळी पाच पर्यंत, राईट? ठीक आहे. म्हणजे संध्याकाळी जे काय आज नोटिफिकेशन येईल तोपर्यंत, आणि नाही आलं तर आज आपण रिलॅक्स झालो असं ब्रेक घेतला होता हे समजून उद्या परत एकदा राहिलेल्या आपल्या टेस्टला सुरुवात करायची, ठीक आहे, राईट? काही लोकांचं एक दोन मिनिटांमध्ये फक्त इनिशिएट करतो काही गोष्टी. काही लोकांचं गोष्ट म्हणणं आहे की इथून पुढची स्ट्रॅटेजी टेस्टला कशी असली पाहिजे, तर मी म्हणेल की एकवीस टेस्ट पर्यंत, म्हणजे वीस ते एकवीस टेस्ट पर्यंत तुम्हाला अजून प्रयोग करायला संधी आहे. अटेम्प्ट नव्वद करायचा की पंच्याण्णव करायचा तुम्ही ठरवा.
कसं वर्कआउट करायचं पुढे. काही लोकांना सायन्स अगदीच अवघड जात आहे तर मग तिथे दोन पाच कमी करा. काही लोकांना मॅथ्स वीस पैकी वीस अटेम्प्ट होत नाही, पण पंधरा सोळा केले की सर पंधरा सोळा बरोबर नाही, चान्सेस जास्त आहेत, मग तसंच करा, काही प्रॉब्लेम नाही. परंतु माझं म्हणणं आहे की व्हिजिट सगळ्या पेपरला झाली पाहिजे. असं व्हायला नको की सगळ्यात शेवटी x plus y divided by x minus y असा क्वेश्चन होता आणि तो मी बघितलाच नाही. आलं लक्षात? तेवढं काळजी घ्या, व्हिजिट सगळ्या क्वेश्चनला झाली पाहिजे. नाही अटेम्प्ट करायचे सगळे तर it is okay, परंतु ज्यांचा अभ्यास व्यवस्थित झालाय, दोन एक अटेम्प्ट झालेले आहेत ऑलरेडी, तर त्यांनी अटेम्प्ट वाढवायचा असतो किंवा अटेम्प्ट मॅक्झिमम करायचा असतो. पण तरी पण पेपर अवघड जात असेल तर पंचाळीस पंच्याण्णव ते शंभरच्या दरम्यान कुठे अटेम्प्ट असेल, आणि जे अगदीच पहिला दुसरा अटेम्प्ट असेल आणि अवघड जात आहे अजून पण नाही होते सर्व गोष्टी क्लिअर, तर मग त्यांनी नव्वदच्या खाली यायचं नाही. नव्वद ते शंभरच्या दरम्यान कोणता अटेम्प्ट ठेवायचा ते तुम्ही ठरवा, राईट? ठीक आहे. आणि त्या पद्धतीने प्रयोग करा. काही लोक म्हटले की मॅथ्स अगोदर घेऊ का, तर मी मी अडवतच नाही. तुम्हाला वाटतं की मॅथ्स स्ट्रॉंग आहे तुमचा तर अगोदर घ्या, मला काही प्रॉब्लेम नाही. मी जेव्हा एक्झाम देत असतो तर हीच एक्झाम मी, माझं मॅथ्स खूप स्ट्रॉंग आहे, कारण मॅथ्स आणि रिझनिंग या विषयानेच मी शिकवायला सुरुवात केली होती. जेव्हा दोन हजार तेराला मी विषय शिकवायला सुरुवात केली होती तर तेव्हा माझं इंजिनिअरिंग झाल्यामुळे मॅथ्स स्ट्रॉंग होतं, तरी पण मी ते कधी सुरुवातीला घेतलं नाही, राईट? ही माझं पर्टिक्युलर आहे. तुम्ही जे काही तुमचं फिक्स होणारी स्ट्रॅटेजी ती फायनल करा आणि त्या पद्धतीने कंटिन्यू करा, राईट? ठीक आहे. फायनली आपल्या हातामध्ये ज्या गोष्टी आहेत, आता मी काल परवा आणखीन माझ्या ज्या हॅरेसमेंटच्या बॅचच्या मुलांशी बोलत होतो, तर त्यांचं म्हणणं होतं की आता घरच्यांना पण माहिती की एक्झाम पुढे जाणार आहे म्हणून, त्यामुळे तुम्हाला तर काही टेन्शन नाही की घरच्यांना काही वेगळं काही कारण सांगायची गरज नाहीये, तर थांबतील घरचे तोपर्यंत, राईट? ठीक आहे. सो त्याचं टेन्शन घेऊ नका, तुमच्या डेली रुटीनला जास्त लक्ष द्या आणि आपल्या विचारांवर जास्त फोकस करा, कारण की ते आपल्याला डायल्यूट करताय, राईट? ठीक आहे. त्या संबंधी आपण थोडंसं आता पुढचे पाच एक मिनिटं प्रयोग करूयात, राईट? ठीक आहे. ओमकार आपण म्हणणार आहोत आणि ओमकार म्हटल्यानंतर आपण एक पाच मिनिटं परत एकदा डोळे झाकून बसणार आहोत आणि त्यानंतर मी काही गोष्टी सांगायचा प्रयत्न करेल, त्या गोष्टी तुम्ही माझ्या पाठीमागे म्हणायचं आहे. फक्त डोळे झाकून ठेवायचे, माझ्या काही इन्स्ट्रक्शन असतील सुरुवातीला, राईट? ठीक आहे. मी म्हटलं तुम्हाला की माझे प्रयोग करण्याची बॅच आहे, तर तुम्ही सगळे प्रयोगशाळा आहात, सॅम्पल आहात, तुम्ही नमुने आहात, आलं लक्षात, राईट? ठीक आहे. मराठीमध्ये नमुने शब्द छान आहे, तर तुम्ही सगळे सॅम्पल आहात माझ्यासाठी, तर त्या अनुषंगाने मला प्रयोग करायला एक संधी आहे, ठीक आहे. सो आपण आता ओंकार म्हणतोय आणि त्याच्यानंतर डोळे मिटून बसणार आहोत. बॉडी रिलॅक्स करायचा प्रयत्न करायचा किंवा हात जोडून बसलं तरी हरकत नाही, तुमच्या याच्यावर आहे. जेवढं बॉडी रिलॅक्स असेल तेवढं जास्त आणि म्हणजे कनेक्ट व्हायचा प्रयत्न करा, तुमच्या इमोशन्स, तुमच्या फिलिंग्स जे आहेत तर त्या जाग्या करायचा प्रयत्न करा, राईट? ठीक आहे. ओके, चला आपण ओंकार घेतोय सुरुवातीला. हो श्वासावर लक्ष केंद्रित करायचंय. आपण लास्ट टाइम जसा दीर्घ श्वास घेतला होता तसा श्वास घ्या, इनहेल करा आणि परत एकदा श्वास, दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. थांबवायचा नाहीये श्वास. आज आपण तो प्रयोग नाही करणार आहे, वेगळा प्रयोग करणार आहोत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तेवढाच वेळ श्वास सोडायचा आहे. त्यानंतर परत एकदा त्याच पद्धतीने करायचा आहे. आज मी माझ्या बॅचमध्ये जनरली वारंवार सांगत असतो, तर ती तो प्रयोग मी तुमच्याबरोबर करणार आहे. काल परवापासून आपण बऱ्यापैकी लोक डिस्टर्ब आहोत आणि म्हणून आज हा प्रयोग तुमच्याबरोबर बाकीच्यांना पण कदाचित मी शेअर करायचा प्रयत्न करेल. याला Ho'oponopono Technique म्हणतात. तुमच्यापैकी काही लोकांना माहिती असेल. चार वर्ड्स आहेत किंवा चार सेंटेन्स आहेत, तर ते मी बोलणार आहे वन बाय वन. मी बोलल्यानंतर तुम्ही त्याला रिपीट करायचं आहे. तुम्हाला जेवढ्या तुमच्या ज्या कालच्या परवाच्या नकारात्मकता विचारांमध्ये येऊन गेली त्यासाठी आणि त्याला बरं करण्यासाठी तुमच्याबरोबर तुमचा देव आहे किंवा तुमचे युनिव्हर्स आहे, राईट, ठीक आहे. किंवा तुमचे जवळचे जे सगळ्यात घरातले जे वरिष्ठ ज्येष्ठ लोक आहेत की तुम्ही त्यांना कायम म्हणजे आपल्या अगोदरचे जे आत्ता तुमच्या बरोबर नाही आहेत असे काही लोक ते तुमचं ऐकत आहेत, अशा पद्धतीने जरी विचार केला तरी पण ते इमोशनली आपल्याला कनेक्ट व्हायला सोपं जातं. आता आपण काल परवापासून मागच्या दोन तीन दिवसामध्ये फार जास्त पॅनिक झालो होतो, वेगवेगळे विचार आले होते. आता काय होईल पुढे आपल्याला कोणालाच माहिती नाहीये आणि त्यामुळे आपल्याला शांत राहायचं आहे आणि जे निगेटिव्ह विचार येऊन गेले त्याच्याबद्दल आपल्याला आपण ज्या देवावर विश्वास ठेवला आहे, ज्या युनिव्हर्सवर श्रद्धा ठेवलेली आहे त्याला आपल्याला सॉरी बोलायचं आहे. तर मी पुढे जेव्हा सेंटेन्स बोलणार आहे तेव्हा तुम्ही सर्वांनी माझ्या बरोबर किंवा माझं सेंटेन्स झाल्यानंतर तुम्ही रिपीट करायचं आहे. चार वाक्य आहे याच्यामध्ये. पहिलं वाक्य आहे, आता मी बोलणार आहे, त्यानंतर मी पॉज घेईल आणि तुम्ही डोळे झाकलेलेच असावे ही माझी भूमिका आहे, राईट, ठीक आहे. कारण की तुमच्या इमोशन्स जुडल्या जाणं फार जास्त महत्वाचं आहे. त्यामुळे मी डोळे झाकण्याला आणि डोळे झाकल्यानंतर मला मी काय करतो त्या गोष्टीवर जास्त फोकस करता येतं आणि त्यामुळे हा थोडासा प्रयोग आपण करतोय, राईट. सो आता काल परवापर्यंत जे काही किंवा आजपर्यंत टेस्टला येऊपर्यंत काही जे नका नकारात्मक विचार येऊन गेले किंवा टेस्ट पेपर काही अवघड जात आहे किंवा काही लोकांना आणखीन काही वेगळा विचार येतोय, तर त्यासाठी आपण देवाचे देवाला किंवा युनिव्हर्सला आपण माफी मागणार आहोत, कारण की आपण विश्वास ठेवला त्याच्यावर, तो सगळं काही करणार आहे. आपण अभ्यास करतोय, तो सगळं काही सर्व गोष्टी जुळून आणणार आहे. मग त्या जुळून आणणाऱ्या गोष्टींसाठी तो प्रयत्न करतोय, तुम्ही प्रयत्न करताय, तरी पण नकारात्मक विचार येऊन गेले म्हणून आपण देवाचे सॉरी म्हणणार आहोत. आता मी जे सेंटेन्स बोलतोय त्याच्यानंतर तुम्ही रिपीट करणार आहात. I am sorry, I am sorry. आता हे जे सॉरी म्हणणं आहे तर जेवढं तुमचं आतून येईल, जेवढं तुम्ही कनेक्ट फील कराल तेवढ्यासाठी ते तुमचं लवकर तुम्ही त्यातून बाहेर पडाल नकारात्मक विचारांमधून. सो मी परत एकदा रिपीट करतोय, I am sorry. So आता देवाची आपण माफी मागितली की बिनकामाचे नकारात्मक विचार तू the less किंवा माझ्या मनामध्ये आले, तू दिले नाही, माझा तुझ्यावर विश्वास आहे, तरी पण माझ्या डोक्यामध्ये थोडा वेळ का होईना असे नकारात्मक विचार येऊन गेले, त्याच्याबद्दल I am sorry. आणि त्यानंतर आता पुढचं सेंटेन्स बोलणार आहोत, मी परत एकदा रिपीट करेल. आता पहिलं सेंटेन्स मी परत एकदा बोलतोय आणि त्यानंतर तुम्ही परत माझ्याबरोबर ते बोलायचं आहे. I am sorry, I am sorry. आता मी पुढचं वाक्य बोलतोय. आता तुम्हाला तुम्ही देवाला किंवा तुमच्या युनिव्हर्सला सांगितलंय की बाबा मी चुकलो मागच्या काही वेळामध्ये, मी बिनकामाचे विचार केले, आता मी थोडंसं मी सॉरी म्हणतोय. आणि आता जे सेंटेन्स आहे सेकंड, आता मी बोलणार आणि त्यानंतर तुम्ही रिपीट करायचं. Please forgive me, please forgive me. आता दोन सेंटेन्सला आपण आलोय. एक, आपल्याला रिअलाइज झालं की आपण नकारात्मक विचारांमध्ये होतो म्हणून देवाच्या आपण माफी मागितली, सॉरी म्हटलो आपण, आणि तो इतका चांगला आहे की त्याने लगेचच तुम्हाला माफ पण केलाय. त्यामुळे तुम्ही परत एकदा प्लीज फॉरगिव्ह मी म्हटलात आणि त्यानंतर तो तुम्हाला माफ करतो आहे. आता जे तिसरं स्टेटमेंट आहे यामध्ये आता तुमच्या इमोशन्स स्ट्रॉंग होत आहेत. तो पहिलं होतं I am sorry, please forgive me, दुसरं होतं. त्यानंतर आता या तिसऱ्या फेज, तिसऱ्या आणि चौथ्या फेजमध्ये जे आपल्या इमोशन्स आहेत आणखीन स्ट्रॉंग झालेले असतील आणि आपण त्याला अजून त्या पद्धतीने बोलणार आहोत, राईट. दोन मिनिटं पुन्हा एकदा डोळे झाका, दरम्यानच्या काळामध्ये काही विचार यायचे नाहीयेत, श्वासाकडे लक्ष केंद्रित करा. तुम्ही देवाची माफी मागितली, त्याने लगेचच तुम्हाला माफ करून टाकलं. तिसरं स्टेटमेंट येतं thank you. आता आपण माझ्याबरोबर माझ्यानंतर बोलणार आहोत thank you, Thank you. Emotions आता ओपन झालेले आहेत. मला रिअलाइज झालं की सर मी चुकलो होतो, बिनकामाच्या गोष्टींमध्ये अडकलो होतो आणि म्हणून यामध्ये ओके म्हणून यामध्ये कोणताही आता मला इथून पुढे तसं वागायचं नाहीये. त्यामुळे आता जे वाक्य बोलणार आहे आपण ते एकत्र म्हणजे माझ्या नंतर लगेचच चार वाक्य एकत्र बोलायचं आहे आणि जेवढं इमोशन्स फिलिंग्स तुम्हाला त्याच्यामध्ये अटॅच करता येईल तेवढं तुम्ही रिलॅक्स फील करणार आहात आणि हे खूप सुंदर आहे, हे म्हणजे सकारात्मक आहे आपल्याला पुन्हा एकदा ऑन the way किंवा आपल्या ट्रॅकवर ठेवण्यासाठी. सो पहिलं वाक्य मी बोलतोय, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आहेत. चष्मा एका हाताने काढून टाकता आला तर चष्मा काढून ठेवा एक मिनिट आणि हात परत एकदा रब करायचे. एक सकारात्मक वातावरणामध्ये आपण पोहोचणार आहोत आणि तिथून पुढे परत एकदा आपण छान अभ्यासाला सुरुवात करतोय. कोणत्याही नकारात्मक गोष्टीचा माझ्यावर परिणाम होऊन द्यायचा नाही. हात रब झाल्यानंतर छानपैकी चेहऱ्यावरून डोळ्यावरून फिरवायचे आहे. Right, you must feel better पहिल्यापेक्षा. तर ही माझी टेक्निक आहे, माझी म्हणजे माझी नाहीये, तर युट्यूबवर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ मिळतील या संदर्भात. परंतु कोणत्या ना कोणत्या कारणामुळे आपण काहीतरी चुकीचे विचार केलेले असतात, त्यावेळी आपण आपल्या जे अग्रीमेंट झालेलं आहे, नारळ देणं आणि पावशेर पेढे देण्याचं अग्रीमेंट केलंय ना आपण देवाबरोबर, हा मग ते अग्रीमेंट तो त्याच्यावर काम करतोय व्यवस्थित. फक्त आपण अविश्वास ठेवायला सुरुवात झाली होती म्हणून त्याला ब्रेक करण्यासाठी आपण हा आजचा प्रयोग केला. दिवसभरामध्ये मी जे दोन तीन टेक्निक तुम्हाला आता हे केलं, अजून एक दोन येतील पुढच्या काही दिवसामध्ये. तू हे करत असताना पुन्हा एकदा तुम्हाला कोणती जास्त सुटेबल आहे ती करा किंवा रॅन्डम कोणते केले तरी हरकत नाही. फक्त याचा प्रयत्न एवढाच असेल की तुम्ही जागेवर भानावर राहावं, चुकूनही कॉन्शियस सबकॉन्शियस माइंडमध्ये कोणतेही नकारात्मक विचार नको, अदरवाईज तेच होतं जे ज्याची भीती असते, राईट. आपल्याला भीती अजिबात नकोय, राईट, ठीक आहे, ओके. चला आता हे जे मी सांगितलं त्याच्यामध्ये म्हणजे एकशे आठ वेळा म्हणायचं असतं. एकशे आठ वेळा तो तुमच्या आजीनी श्री स्वामी समर्थ वगैरे किंवा घरातल्या कोणी श्री स्वामी समर्थ जप केला असेल ना, ते तसंच आहे की एकशे आठ वेळा इटरेशन्स पाहिजे. तुम्ही लिहिले तर आणखीन सुंदर आहे, अदरवाईज तुम्ही म्हटले तरी पण चालणार आहे, राईट. लिहिले तर साधारणपणे एक तास लागतो हे चार वाक्य. एकशे आठ, हा चार इंटू एकशे आठ या एक दोन तीन चार असं नाही येते, राईट. सो चार वाक्य जे एकच पकडायचं वन आणि ते एकशे आठ वेळा, पण it takes one hour near about, right? कारण की आपण कामाला लावल्यासारखं नाही लिहित ना ते. हा, तर त्यामुळे अदरवाईज तुम्ही म्हटले जरी तर तसंही चालेल. मी कोणत्याही मूर्तीपूजेचा, देवाचा, याची पूजा करा त्याची पूजा करा <laughs> याचा समर्थक नाही, राईट? परंतु बऱ्याच वेळा काय होतं, असं पण म्हटलं जातं की जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप जास्त संकट येतात ना, तेव्हा जे लोक काय असतं, एक धर धार्मिक असतात आणि दुसरे काय असतात, नास्तिक. तर नास्तिक लोक जेवढं म्हणजे संकट आल्यानंतर जेवढ्या लवकर आस्तिक होतात, राईट, आणि जेवढा विश्वास ते देवावर ठेवतात तर ते सगळ्यात शॉर्ट असतं, म्हणजे तो पिरियड त्याला जास्त वेळ लागत नाही असं म्हणतो. तुम्ही नास्तिक आहात किंवा आस्तिक आहात हा मुद्दा नाही माझ्यासाठी, फक्त इथे तुमचं अग्रीमेंट तुमच्या देवाबरोबर झालेलं आहे, तुमच्या युनिव्हर्स बरोबर झालेलं आहे. तर बऱ्याच वेळा तिथे आपल्याला साशंकता तयार होते आणि म्हणून मग आपल्याला वाचायचंय त्या गोष्टीपासून की आपण प्रश्नचिन्ह तयार करायचा नाही आपल्या एफर्ट्सवर, राईट? कारण की तो प्रयत्न करतोय, आपण प्रयत्न करतोय, सगळ्या गोष्टी सुंदर होणार आहे, राईट? याच्यावर विश्वास ठेवा, कारण की आता सध्या फार जास्त अनिश्चितता आहे. येतानाच बरीच गर्दी रस्त्यावर दिसली. आज मी मुद्दाम चालत आलो मेन रोड आपल्या ऑफिस पासून इथपर्यंत, आणि मला अंदाज आला की बरीच गर्दी आहे बाहेर. तर ती गर्दी इंडिकेट करते की अभ्यासिकेतले लोक बाहेर आलेले आहेत आणि अभ्यासिकेत वातावरण तणावाचं आहे, राईट? त्यावेळी तुम्ही अभ्यास करत आहात किंवा तुम्ही शांत आहात, that is important, right? ठीक आहे, चला.